नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून ठेवतं जिथे सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. दुःख, संघर्ष, न्यायालयातील चक्र आणि मानसिक क्लेशांनी ग्रासलेल्या मनाला शांततेचा कुठेही आधार मिळत नाही. परंतु हेच आयुष्य अचानक परिवर्तनही अनुभवू शकतं जेव्हा योग्य मार्गदर्शन मिळते. आज आपल्यासमोर आहे अशाच एका व्यक्तीची प्रेरणादायी कथा, दादाराव लक्ष्मण श्रीराम यांची. यवतमाळमधील रहिवासी, तलाठी म्हणून संपूर्ण सेवा दिल्यानंतरही जीवनातील वादळं शांत होण्याचं नाव घेत नव्हते. लहानपणापासून भक्तीमध्ये असलेल्या श्रीराम साहेबांनी अनेक संतांची शिकवण घेतली, अनेक ग्रंथ वाचले आणि तरी देखील त्यांच्या मनाला समाधान मिळत नव्हतं. कुटुंब तुटलं, न्यायालयातील संघर्ष सतावत राहिले आणि मानसिक शांतता दूर दूर पळत होती. परंतु संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाने आणि ज्ञानगंगा ग्रंथाच्या अभ्यासाने त्यांच्या आयुष्यात एक अभूतपूर्व बदल घडविला. जो त्रास वर्षानुवर्षे संपत नव्हता तो केवळ काही महिन्यात सुटू लागला. त्यांनी घेतलेल्या नामदीक्षेने त्यांचे मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक जीवन पूर्णतः बदलून टाकले. आज ते एका शांत, समाधानी आणि मोक्षाच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या साधकाच्या भूमिकेत आहेत. तर हा बदल नेमका कसा घडला? त्यांच्या जीवनातील त्या संघर्षमय क्षणांनी त्यांना काय शिकविले आणि संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाने त्यांच्या जीवनाला कसा नवीन अर्थ दिला? चला ऐकूया त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
नमस्कार जी.
आपलं नाव?
दादाराव लक्ष्मण सिडाम.
आपण कुठून आलात?
Yavatmal, Basaveshwar Bhavan, Darwha road, Yavatmal.
आपला व्यवसाय काय आहे?
मी रिटायर तलाठी आहे सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी दोन हजार वीसमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या दीक्षे अगोदर मी प पौराणिक हिंदू धर्मातील देवीपूजा, श शिवपूजा आणि आमच्याकडे अवलिया संत होते सती सोनामाय, त्यांची भक्ती आमच्या आईला होती आणि त्या भक्तीमध्ये सुद्धा आम्ही त्या पद्धतीने भक्ती करत होतो. त्याच्यानंतर जे पारंपरिक जे सण उत्सव साजरे करताना त्यामध्ये लक्ष्मीपूजन हे ते सगळं काही करत होतो. लहानपणापासून भक्तीची गोडी असल्यामुळे सातवी ते आठवीपासून माझं शिक्षण गाडगे महाराज विद्यालयात झालं मुंबरीला आणि तेव्हापासूनच मला भक्तीची गोडी होती. इतर गोष्टीमध्ये माझा जास्त इंटरेस्ट नव्हता. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. चार भाऊ होते, जमीन भरपूर होती, तेवीस एकर जमीन होती, परंतु आपसातील मतभेदामुळे भाऊ एकमेकांच्या वादामुळे वेगवेगळे राहत होते आणि जमीन पडीत राहत होती. पण शिक्षणाची गोडी मला पहिल्यापासून होती, भक्तीची गोडी होती. त्यामध्ये मी शिक्षण घेतल्यानंतर बारावी झाल्यानंतर बारावीमध्ये मला मी सायन्सचा विद्यार्थी असल्यामुळे मला देवदेवतेचं जे काही गुरु गुरु बनवणे, त्याचा प त्याच्यामध्ये काही फायदा होतो, असं होतं तसं होतं, यामध्ये माझा विश्वास नव्हता. परंतु ते सती सोनामाय येवती जोम्याघाट येथील आमच्या आईला भक्ती असल्यामुळे आम्ही आईला आईच्या सोबत जात होतो तिथे. तिथे मा मला बरेचसे असे आंतरिक अनुभव आले की ज्यामुळे मला भक्तीत गोडी लागली आणि तेव्हापासून मी जास्तीची भक्ती त्यामध्ये करू लागलो आणि भक्तीमध्ये येत होतो. त्यानंतर मी राष्ट्रसंताच्या भक्तीमध्ये मला एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मी तलाठी पदावर आल्यानंतर मी राष्ट्रसंताच्या भक्तीमध्ये बारा वर्ष कार्यरत होतो. त्या ठिकाणी मी माझं जे गाव होतं येळावाळा, त्या ठिकाणी मी जे आपली ग्रामगीता आहे त्या ग्रामगीतेवर सप्ताह मी वर्गणी करून पंचावन्न हजार रुपये वर्गणी करून मी त्या ठिकाणी ग्रामगीतेचा संगीतमय सप्ताह अरेंज केला. त्या ठिकाणी पंढरी करून टाकली होती. अशा भक्तीमध्ये विलीन होतो. माझं लग्न झाल्यानंतर माझी पत्नी ही गरिबीची असल्यामुळे मी डी एड केलं होतं आणि डी एड केल्यानंतर ती शिक्षिका लागली होती. शिक्षिका लागल्यानंतर काही दिवसानंतर आमच्यामध्ये मतभेद झाले आणि पुढे मग कुटुंब कुटुंबातून मी वि विभक्त झालो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की अगदी लहानपणापासूनच आणि शाळेत शिकत असताना आपल्याला भक्तीमध्ये गोडी होती आणि संत तुकडोजी महाराज यांचीसुद्धा आपण जी काही भक्तिविधी आहे ती घेतली होती. त्यांचे जे आपण अभंग गात होतात, संगीतामधून आपण पंढरी साकारली होती आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये. मग असं असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात का आलात आणि त्यांच्याकडनं आपण नामदीक्षा कशी घेतली?
संत रामपालजी महाराजांची भक्ती मला माझे जे पूर्व गाडगे महाराज शाळेत शिकणारे जे मित्र होते त्यांनी मला ज्ञानगंगा पुस्तक आणून दिलं आणि ते मुक्कामी राहिले. त्यांनी सांगितलं तुम्ही या भक्तीमध्ये आहे, भक्तीचा जीव तुमचा आहे, थोडं ज्ञानगंगा पुस्तक वाचून घ्या. त्याच्या अगोदर मी पूर्ण पुस्तकाचा अभ्यास करत राहिलो होतो. दोन हजार सतरामध्ये मी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतलं होतं आणि त्यानंतर मी सहा सात तास पुस्तकं वाचत होतो. ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, त्याच्यानंतर तुकारामाची गाथा, त्याच्यानंतर जे काही वाणी समाजाचं जे काही पुस्तक होतं जन्मा अखेरचा, ते बी पुस्तक मी वाचलं होतं. माझा शोध पूर्ण परमात्म्याच्या भक्तीचा चालू होता, परंतु त्यावेळेस मला गीता वाचली मी दोन वेळा आणि मला त्यानंतर ज्ञानगंगा वाचल्यानंतर समजलं की गीता ही कशी आहे, का आहे. त्याच्या अगोदर मला एक टक्काही ज्ञा गीता समजलेली नव्हती. त्यानंतर मी या भक्तीमध्ये येण्यासाठी ज्ञानगंगा पुरेपूर अभ्यास केला आणि त्याचा अभ्यास करून मी भगवद्गीतेशी त्याचा मिलाप केला आणि त्याचे जे संस्कृत शब्द होते, वर्ज म्हणजे जाना, हा जो शब्द आहे तो आणा याच्यात लिहिलं होतं. हे सगळं संत रामपालजी महाराजांनी त्याच्यात उघड करून दाखवलं होतं. आणि त्याच्यामध्ये ब्रह्म, परब्रह्म, पूर्ण ब्रह्म, क्षरब्रह्म, अक्षर ब्रह्म, परम अक्षर ब्रह्म या गोष्टीचा कसल्याही प्रकारचा उल्लेख आम्हाला या अगोदर माहीत नव्हता. संत रामपालजी महाराजांच्या दीक्षेत आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा आणि सद्भक्तीचा आणि पूर्ण मोक्षाचा मला मार्ग मिळाला. त्यानंतर मोक्षाचा मार्ग मिळण्यासाठी मी शोध घेत होतो, पूर्ण भक्तीसाठी मी सद्भक्तीसाठी मी तडफडत होतो. त्याचा या भक्तीमध्ये मला शोध लागला. त्यामुळे ज्ञानगंगा पुस्तक मिळाल्यानंतर मी या भक्तीमध्ये आलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की ज्ञानगंगा पुस्तक आपल्या हाती आलं आणि त्याचप्रमाणे आपण त्यातलं जे ज्ञान आहे ते आपल्या सद्ग्रंथाशी पडताळून बघितलं आणि आपल्याला त्यातून एक उकल मिळाली की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला काही हरकत नाही, म्हणून आपण सद्गुरू रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण त्यांच्या शरणात आलात आणि आप अगोदरपासूनसुद्धा आपला जो पिंड आहे हा भक्तीचा पिंड होता आणि आत्ता संत रामपालजी महाराजांच्या शरणात येऊन आपण भक्ती करत आहात, तर या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला काय सा सामान्य ज्या गोष्टी आहेत, काय म्हणजे मिळतं जुळतं काय आहेत का, किंवा त्याच्यामध्ये काही विरोध आहे का, काही समानता आहे का, या दोन्ही भक्तीमध्ये आपल्याला काय सांगू शकाल?
संत रामपालजी महाराजांची जेव्हा सद्भक्ती ज्ञानगंगा पुस्तकातून मिळाली, त्याच्यानंतर मी सत्संग पाहायला सुरुवात केली. सत्संगामध्ये जे काही मला ज्ञान मिळालं त्याच्यामध्ये ज्या मी भक्ती करत होतो, जी मी भगवद्गीता त्याच्या अगोदर वाचलेली होती, त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णाला पूर्ण म्हणजे मोक्षदायी असं त्याच्यात समज होता आमचा. त्याच्यानंतर जे काही मी शिवाचं जन्म अखेरचा पुराण, जन्म अखेरचं हे पुस्तक वाचलं होतं चंद्रशेखर शिवाचार्य जगद्गुरूचं, वाणी समाजाचं, त्याच्यामध्ये सुद्धा मला शिवाचं महत्त्व जा वाटत होतं. त्याच्यानंतर जेव्हा मी आपला ज्ञानेश्वरी वाचली, तुकारामाची गाथा वाचली, त्याच्यामध्ये विठ्ठलाला पूर्ण त्याचं मोक्ष करणारा वाटत होतं. हे सगळ्या गोष्टी तपासत असताना जेव्हा संत रामपालजी महाराजाच्या शरणमध्ये आलो तेव्हा कळलं की कोण पूर्ण परमात्मा आहे आणि कशामुळे आपला मोक्ष होऊ शकतो आणि या जीवनाचं रहस्य का आहे, मनुष्य जन्म कशासाठी आला, हे सगळ्या गोष्टी मला तेव्हा कळलं.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या संपर्कात जेव्हा आपण आलात, त्यांच्या ज्ञानाने जेव्हा आपण नाहून गेलात, त्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने कळालं की परमेश्वर कोण आहे, सद्भक्ती काय आहे. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण या सद्भक्तीत आलात, या मार्गात आलात, त्यानंतर आपल्याला, आपल्या कुटुंबाला या भक्तीमुळे, या साधनेमुळे काय काय लाभ प्राप्त झालेत?
हा, याच्या अगोदर मी सांगितलंच आहे, माझ्या पहिल्या पत्नीचा घटस्फोट झाला होता. त्यामध्ये त्यांनी दोन मुली होत्या, त्या तिच्यासोबत गेल्या होत्या आणि मी एकटा आठ रूमच्या घरामध्ये राहत होतो. त्यावेळेस माझी अवस्था एवढी भयानक होती, अतिशय कष्टमयी होती आणि धक्कादायक होती. रात्री मला बारा वाजतासुद्धा जाग येत होता आणि सगळा विचार येत होता. जेव्हा या भक्तीमध्ये आलो तेव्हा मला कळलं की हे जे चालाचंच आहे, हे कालाचं सगळं षडयंत्र आहे. आणि त्यानंतर त्या भक्तीमध्ये आल्यानंतर मला माझ्यावर त्यांनी का कोर्ट कचेऱ्या सुरू केल्या. माझ्यावर त्यांनी दोन मुलीची खावटीची केस टाकली. त्याच्यानंतर या घराच्या वाटासाठी त्यांनी पुन्हा केस टाकली. अशा दोन केस महिन्याच्या मी भांडत होतो. असं दहा वर्ष मी या केसमध्ये अटकलेलो होतो. ज्यावेळेस केस उद्या आहे परवा आहे म्हणताना दोन दिवसापासून वेध लागायची आणि सगळी मनस्थिती खराब व्हायची आणि सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायचा. तिथे जाऊन एखाद्या गुन्हेगारासारखं आपण बसून राहायचं आणि त्या ठिकाणी मानसिक त्रास एवढा वाढायचा, अशा करून ते मला त्रास द्यायला सुरुवात झाली होती. जेव्हा मी भक्तीत आलो तेव्हा लगेचच खावटीची केस दोन मुलीची मंजूर होऊन पाच हजार रुपये दर महिन्याला द्यायचं मी कबूल केलं. कारण एक लेवा एक देवा गुरुजीच्या ज्ञानानं मला समजलं होतं. त्यानंतर बा दहा वर्ष जी केस पुन्हा घराची चालू होती त्याच्यामध्ये ती तडजोड करायला तयार नव्हती. तिला एक लाखाच्या वर पगार होता, मी वीस वीस हजार रुपये रिटायर झालेला म माझा पगार होता. त्यामध्ये कोर्ट कचेऱ्या भांडण्याच्या वित व्यथेमध्ये मला खूप त्रास होऊ लागला होता. मग माझी मनस्थिती प अशी झाली होती की समझोता कुठंतरी झाला पाहिजे, पण ती मानायला तयार नव्हती. मोठमोठ्याने धावधावू कोर्टाच्या पायऱ्या चढत होती आणि मी माझ्या वयाच्या मानानं हळूहळू चढत होतो, असा तिचा प्रयास चालू होता. परंतु संत रामपालजी महाराजाच्या भक्तीत आल्यानंतर तिचा तो चार महिन्यामध्ये तिचा अवघी अवघा तो जो ओघ होता कोर्ट कचेऱ्या भांड्याचा तो शांत झाला आणि ती समझोत्यावर आली आणि तेरा लाख रुपयामध्ये तुमचे घराचं जे आपण समझोता करू असं ती म्हणू लागली. परंतु एवढा पैसा रिटायरमेंट झाल्यानंतर मी घराचे पूर्ण पैसे भरल्यानंतर माझ्याजवळ पैसा नव्हता.
परंतु त्या ठिकाणी मग महारा संत रामपालजी महाराजाच्या कृपेनं भक्तीने मा ते जे तेरा लाखाचे जे सेटलमेंट होतं ते सहा लाखावर आलं आणि सहा लाखामध्ये मुलींचंसुद्धा सोडून द्यायचं त्या ठिकाणी समझोता झाला. त्यानंतर जसं ते आतमध्ये समझोता झाला, समझोता एक सम समवंशक बाई राहते, समूह उपदेश त्यांच्याकडे मॅडम राहते, ते त्यांच्याकडे समझोतामध्ये लिहून घेते. आमच्या सह्या झाल्या. सह्या झाल्यानंतर जसं मी दरवाजाच्या बाहेर पडलो तेव्हा ती आता मुलीचं मी लिहून देत नाही, जे झालं ते दोघात झालं. आणि तिचा वकीलसुद्धा म्हणू लागला होता का आता काही लिहून द्यायचं काम नाही, तुमची भानगड दोघाची होती, घराचं तुमचं दोघाचं तिथं केस होती, मुलीचं लिहून द्यायचं नाही. सगळ्याच डोकेतापी चालली. माझी दुसरी पत्नी मी केली होती, तिला बी सतनाम भेटलं होतं, मला बी सतनाम भेटलं होतं. आणि मग आम्हाला प्रश्न पडला की ही त्या ठिकाणी एक बोलते आणि कोर्टात एक बोलून राहिली. त्यानंतर मधला पिरियड होता कोर्टाचा पिरियडचा, एक महिन्यात एक तासाचा अवधी होता. त्यामध्ये गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे संकटाच्या वेळेस गुरुजींनी आपल्या रामपालजी संत रामपालजी महाराजांनी जी शिकवण दिली भक्तीमध्ये, त्यामध्ये तुम्ही सतनामाचे जप करा असा जो उद्देश होता उपदेश होता, त्यामध्ये आम्ही दोघांनी सतनामाचे मंत्र जप केले. त्यानंतर आमच्या वकिलाने मी सांगून ठेवलं होतं का ती बदलली आहे, पोरीचं लिहून देत नाही म्हणते. त्यानंतर कोर्ट सुरू झालं. कोर्ट सुरू जाताच त्या ठिकाणी आमच्या वकिलांनी प्रश्न टाकला का बा यांचं असं असं म्हणणं आहे का बा मुलींचं सुद्धा यासोबत लिहून द्या. परंतु रामपालजी महाराजांचं जी शिकवण होती त्याच्यात भक्तीमध्ये आमचा एक योग होता, त्यानुसार संत रामपालजीच्या भक्तीमुळे जो जज होते मुख्य त्यांच्या डोक्यामध्ये जाऊन असं झालं का तुम्ही हक्क चालत नाही म्हणता तर लिहून द्यायला का हरकत नाही. दिल्लीहून मुलगी आली होती पण तिनं कोर्टात आणली नव्हती, तिनं लिहून द्यायचंच नव्हतं तिला. परंतु जजच्या डोक्यामध्ये भक्ती संत रामपालजी महाराजाच्या भक्तीमुळे असं शिरलं की त्यांनी त्या ठिकाणी त्याच ठिकाणी ऑर्डरवर लिहून टाकलं फाईलवर का आत्ताच्या आत्ता त्या दोन्ही मुलीचा तुम्ही ठरल्याप्रमाणे याच्यात हक्क सोडून द्या. हा सगळ्यात मोठा फायदा झाला. त्यानंतर सहा लाखामध्ये सगळं हे ठरलं. अशा पद्धतीने माझा मानसिक त्रास कमी झाला, कोर्ट कचेऱ्या कमी झाल्या. त्याच्यानंतर शारीरिक लाभ म्हटलं तर मला नोकरीत असेपासून पोटाचा खूप प्रा त्रास होता. म्हणजे मला रिटायरमेंट झाल्यानंतर सत्तर ऐंशी हजार रुपये मी आयुर्वेदिक औषधाला खर्च केले. परंतु जसं मी भक्तीत आलो तसं माझ्या पूर्ण प्रक्रिया आणि शारीरिक स्वास्थ्य मला झालं, एवढा लाभ झाला आणि मोक्षाचा मार्ग तर मिळालाच मिळाला.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे, त्यांच्या शरणात आल्यामुळे आणि त्यांनी जे आपल्याला मंत्रजाप दिले त्या मंत्रजापाच्या सहाय्याने आपल्याला जो मानसिक त्रास होता, जे काही आपलं कोर्ट कचेरीचा जो त्रास होता त्यातून आपण सुखरूप बाहेर आलात. त्याचप्रमाणे जे काही शारीरिक व्याधी होतात त्यातूनसुद्धा आपल्याला राहत मिळाली. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही आपले मित्रपरिवार आहे, जे नातलग आहे, आप्तेष्ट आहे आणि जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपला हा जो मुलाखतीचा कार्यक्रम बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर नाव दे नाही देऊ शकत, परंतु विनंती करू शकते की म संत रामपालजी महाराजाचे सत्संग तुम्ही कुठलाही म्हणजे विचार न करता किंवा कुठलाही आविचार कुठलाही किंतु पिंतू न करता, किट कुठल्याही ग्रंथाचा विषय न करता तो सत्संग काळजीपूर्वक सद्विवेक बुद्धीनं ऐका. तुम्हाला सगळ्या ग्रंथातून प्रूफ करून संत रामपालजी महाराज सांगतील, वेद चार वेदातून सांगतील आणि सगळ्या होली धर्म बुकातून सांगतील की कोणती भक्ती सद्भक्ती आहे आणि कोण पूर्ण परमात्मा आहे, कोणत्या पूर्ण परमात्म्याने तुमचा मोक्ष होऊ शकते आणि या जीवनामध्ये सुद्धा सुख शांती मिळू शकते, तुमचे पापाचे कर्म काटू शकते, पुण्यात रूपांतर होऊ शकते. हा जो विषय आहे हा विषय तुम्हाला सत्संग ऐकून, पुस्तक वाचून, ज्ञानगंगा पुस्तक वाचून तुम्हाला कळेल आणि स जे काही सत्य आहे ते स्वीकारावंच लागेल. आज नाही उद्या कोणालाही स्वीकारावंच लागेल. तर त्याला विलंब न करता आपण ती भक्ती स्वीकारे अशी माझी तुम्हाला विनंती आहे सर्वांना.
अ, सर, जर साधकाने आपल्या ह्या विनंतीला मान राखून जर विचार केला की त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची आहे, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेत देण्यासाठी तुम्ही संत रामपालजी महाराजाचे सत्संग पहा. त्याच्यामध्ये सत्संग चालू असताना खाली पट्टी येते नंबराची, त्याच्यावर संपर्क करून तुम्ही त्या ठिकाणी नामदान केंद्र कुठे आहे, का आहे, त्याच्यानंतर पुस्तकसुद्धा वाचू शकता. ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, पुष्कळसे पुस्तक गुरुजींनी लिहिले, रामपाल संत रामपालजी महाराजांनी लिहिलेले आहे. त्याच्यात अभ्यास करून तुम्ही ते त्याच्यावरच सुद्धा पुस्तकावर नंबर आहे, त्याच्यावर संपर्क करून तुम्ही नामदान केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये खोललेले आहे गुरु संत रामपालजी महाराजांनी, आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊन नामदीक्षा घेऊ शकता.
अ, सर, माझा एक प्रश्न आहे की अ, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किंवा जेव्हा किंवा तुम्हा तुम्ही स्वतः जेव्हा नामदीक्षा घेतली तर तुम्हालासुद्धा या साधनेसाठी, या दीक्षेसाठी किती खर्च आला?
या ठिकाणी निःशुल्क नामदीक्षा दिल्या जाते. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही. इव्हन भक्ती करण्यासाठी जे भक्तिबोध पुस्तक आरत्याचं मिळते ते सुद्धा फ्री मिळते. त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्रसाद आणि एक जलाची बॉटल आणि मंत्र जपाचे कार्ड हे सगळं फ्रीमध्ये, त्याच्यासोबत एक फोटो फ्री आहे आणि मिटून जाते तिथे.
धन्यवाद.
सत्साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.